Hi.
Hi hello friends,
Hello friend.
good morning, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ.
Good morning. शुभ सकाळ. श्री स्वामी समर्थ.
स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात झालेली आहे आणि नवीन दिवसाच्या सुरुवातीलाच आम्ही आज बाहेर जात आहोत. हो ना राज?
हा.
कुठे चाललं माझं बाळ?
बाहेर.
बाहेर कुठे चाललं?
कट करला.
कटिंग करायला. आणखीन बाहेर दुसरं पण काम आहे, तिथे पण चाललो आहे ना.
हा.
हं?
हा.
तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि सबस्क्राईब करा आणि कसा वाटतो ते पण सांगा. ओके, कसा वाटतो सांगा आम्हाला व्हिडिओ.
ओके.
हां, ये उन्हामध्ये काय घालायला पाहिजे राज?
चर्चा टोपी.
चष्मा घालायला पाहिजे, टोपी घालायला पाहिजे, स्कार्फ बांधायला पाहिजे. ऊन खूप लागायला, काळजी घ्यायला पाहिजे, हो ना राज?
हा.
मग आजारी पडत नाही ना?
हा.
चला मग आमची गाडी निघाली, आम्ही जातो. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि कसा वाटतो व्हिडिओ ते नक्की सांगा बरं का.
हो.
Take care, बाय.
ठीक, बाय.
नाही
पुला पुला भेटता वेळमध्ये.
<laughs> पुन्हा भेटतो कंटिन्यू व्हिडिओमध्ये. ओके, कंटिन्यू आमच्याशी कनेक्ट राहा. ओके, मी आता निघालेलो आहोत मार्केटसाठी. मार्केटला जायचं म्हटलं की काम ठरवतो एक आणि करतो दहा काम, असं माझं असतं बरं का. जर तुमचं असेल तेही सांगा. ठरवलेल्या कामापेक्षा मी कधी अधिक कामं करते किंवा कधी कधी ठरवलेले पण कामं माझ्याकडनं होत नाही आहेत. तर ऊन आहे छान, असं जायचं आता मार्केटून फ्रूट वगैरे सगळ्या भाज्या वगैरे त्या पण घेऊन यायच्या आहेत. तर फायनली आपण मार्केटला जाऊन घरी आलेलो आहोत. बापरे काय ऊन होतं, ऊन तर इतकं आहे ना खूप सारं. आणि मला वाटतं मी एरवेळचे जे कामं आहे ना ते उन्हाळ्या उन्हाळ्यामध्येच काढले का काय असं मला वाटायला लागलं. जे पण काही काम येतं आहे ना सध्या माझ्या उन्हाच्या ह्याच्यामध्ये यायला लागले. आणि जे उन्हाच्या अगोदर जर कुठे जायचं वगैरे म्हटलं ना तर काही कामं पण राहायचे नाहीत. पण आता जसा उन्हाळा स्टार्ट झाला आहे ना तसे माझे कामं पण बाहेरचे जास्त वाढलेत. म्हणजे मार्केटला वगैरे याचं जायचं प्रमाण ना माझं खूप जास्त प्रमाणामध्ये वाढलं आहे. तर बघू शकतो मार्केटला गेली होती ना तर एकदाच माझी सगळी शॉपिंग पण म्हणता येईल आणि खरेदी पण म्हणता येईल, भाज्यांचे वगैरे एकदाच घरून आणलेली आहे मी. तर गेल्यानंतर मार्केटला भाज्या वगैरे आणल्या मी, दुपारच्या वेळ ठेवून दिली. आल्यानंतर मी काहीच केलं नाही आहे, थंड पाणी घेऊन तसेच बसून गेली आणि दुसरे पण कामं वगैरे आवरून घेतली. आणि नंतर ह्या सगळ्या ज्या फ्रूट भाज्या वगैरे आहेत ना ते एका भांड्यामध्ये सगळ्या काढून घेऊन वगैरे ना मी इथे स्वच्छ धुवून घेतल्या. आणि बघू शकतो वरच्या साईडला ना सगळ्या मी इथे भाज्या ठेवून दिलेल्या आहेत.
वरच्या साईडला पूर्ण मी इथे भाज्या ठेवून दिल्या आणि खालचा ज्या फ्रीजचा कप्पा आहे ना त्याच्यामध्ये सगळे मी फ्रूट एकत्र ठेवून दिली. कधी कधी मी छोट्याशा टोपलीमध्ये भरून वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये ठेवत असती, पण आता वरती मला भाज्या वगैरे त्या ठेवून द्यायच्या होत्या आणि वरती काही जागा वगैरे नव्हती. आणि पूर्ण फ्रीझरमध्ये तर मी जसं उन्हाळा स्टार्ट झाला ना तिथे ना फ्रीझरमध्ये पाण्याच्याच बॉटल ठेवत आहे. जितकं पण पाणी फ्रीझरमध्ये ठेवते ना तितकं संपतच चाललं आहे. दिवसामध्ये एक ग्लास आणि एक बॉटल जर प्यायची म्हटली पाणी तर खूप जीवावर यायचं माझ्या. पण जसं उन्हाळा स्टार्ट झाला ना एक बॉटल संपली की एक बॉटल घेतच आहे आणि बघायला गेले की नंतर ना फ्रीझरमध्ये बॉटलच राहत नाही आहे. इतकी सगळी तहान लागत आहे, कारण उन्हाळ्यामध्ये जास्त आपण जेवणापेक्षा पाणीच पित असतो. तर खालच्या साईडला बघू शकतो सगळे इथे फ्रूट मी स्वच्छ धुवून ठेवलेले आहे आणि बाकीचे टरबूज वगैरे दोन आहेत ना त्याला इथे जागा नव्हती ठेवायला, त्याच्यामुळे मी इकडे साईडला ठेवून दिले. आणि हे जे आहेत ते सगळे केकचे क्रश आहेत, सिरप वगैरे हे सगळं काही मी इथे ठेवून दिलेलं आहे. ते मी फ्रीझरमध्येच ठेवत असते, सॉरी फ्रीजमध्ये वगैरेच ठेवत असते, ते पण मी इथे ठेवून दिलेलं आहे. आणि हा टरबूज आहे, याला पण आता स्वच्छ धुवून घ्यायचं आहे मला. तर मॉर्निंगला मार्केटला जाताना मी स्वयंपाक वगैरे काही बनवलेला नव्हता, आम्ही नॉर्मली नाश्ताच करून गेलेलो होतो. आणि आता मला दुपारच्या जेवणाची तयारी इकडे करायची होती, पण राजनी मला विचारलेलं मम्मा आंबा मी खाऊ का, तर मी त्याला काय म्हणलेलं माहिती का, आपण जेवण वगैरे झालं ना राज तर तेव्हा आंबा खाऊयात, मी त्याला असं सांगितलेलं होतं. तर इथे ना बघू शकतो राज काय करत आहे, त्याला मी सांगितलेलं तसं आणि मी लागलेली माझ्या दुपारच्या जेवणाच्या स्वयंपाकाच्या तयारीला. तर इकडे हा उंदीर मामा काय करत होता बघा, काय करत होता राज तो?
मी खायला आलो होता आंबा.
आंबा खायला आलो होतो.
हम्म.
तर <laughs> बघू शकतो ना त्यानं काही प्लेट घेतलंय ना पेपर अंतरलाय खाली ना काही घेतलंय, काहीच नाहीये त्याचं. किती आगाऊपणा केलाय बघा राजने इथं. आणि मला म्हटलं पण नाही आहे मम्मा मी खाणार आहे, फक्त इतकंच विचारलेलं मम्मा कधी खायचं आहे. मी म्हटलं जेवण झालं ना राज तर आपण खाऊयात म्हटलं, पण एक जो होता ना जरा जास्त पिकलेला होता आणि त्याला मी म्हटलं हे साईडला ठेवून देऊयात आणि जेवण झाल्यानंतर कट करून घेऊयात. तर मी इकडे लागले स्वयंपाकाच्या तयारीला, तोपर्यंतच इकडे यांचा स्वयंपाक ते तयार झाला म्हणता येईल. पोटामध्ये शिजतो यांचा आंबा आहे ना.
हम्म.
मला विचारलं होतं का तू?
नाही.
असं घाण करतात बघ, <laughs> कसला हसायला लागलाय ना, त्याचा ड्रेस कसा झालाय, त्याचे हात वगैरे कसे झालेत. आणि नेमकं तुम्ही फरशी वगैरे ते पण बघू शकतो, खाली प्लेट नाहीये, पेपर नाहीये किंवा कसलंच कवर वगैरे कॅरी बॅग त्यानं काहीच घेतलं नाहीये खाली. ना त्याला ड्रेस घाण व्हायची चिंता आहे ना त्याला पेपर घाण व्हायची चिंता आहे. तसंच लहानपण असतं, खरंच खूप बेस्ट असतं लहानपण. हे लहानपण जे आहे ना काही क केलं ना तर ते म्हणतात ना एक दोन गोष्टी आपण पैशाने विकत नाही घेऊ शकत, एक लहानपण आणि एक एक लहानपण आणि एक आईवडिलांचं प्रेम, भरपूर साऱ्या गोष्टी आहे पैशाने विकत घेता येतात. जाऊ देत, असंच काहीतरी. खूप छान वाटलं मला राजला असं पाहून की प्रत्येक लहान मुलांनी ना लहानपण त्यांचं एन्जॉय केलं पाहिजे, प्रत्येक गोष्टीचा आनंद घेतला पाहिजेत आणि आपण पण त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये रोकटोक नाही केली पाहिजेत. मी त्याला बघायला लागली ना तेव्हा व्हिडिओ स्टार्ट केला, इतकं मला हसायला यायला होतं ना, पण मी गपचूपमध्ये व्हिडिओ स्टार्ट केलेला होता, त्यालाही ते माहिती नव्हतं. तर इकडे मी माझ्यासाठी बनवली कॉफी. स्वयंपाक माझा इकडे रेडी झाला. त्यानंतर मला कॉफी प्यावं असं वाटत होतं थोडंसं, पण माझं थोडंसं माझा ना मूड पण ऑफ झालेलं होतं, कारण माझ्या स्माइली कपाला ना थोडंसं लागलेलं होतं, त्याच्यामुळे मी पण सॅड झालेली होती. तर ते आपण म्हणत नाही का, जास्त हसली की कोणाची तरी नजर लागते आणि परत रडावं लागतं, तसंच काहीतरी ना माझ्या लाईफमध्ये आहे बरं का. तर हे स्माइली कप ना सतत हसत राहत असतो, म्हणूनच ह्याला हे थोडंसं ना त्रास झाला, म्हणजे इजा झालं असं मला वाटतं. तर असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.